नमस्कार मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात गाव दर्पण ट्वेंटी फोर चॅनल पुण्यात नुकताच वी प्रोडक्शनचा शो ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन चार संपन्न झाला वी प्रोडक्शन ऑर्गनाइज कोस्पॉन्सर वेगनर इव्हेंट्स अँड प्रोडक्शन यांनी केलेला शो ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन चार हा शो महात्मा फुले सांस्कृतिक भवन पुणे येथे सहा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला या ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस शोमध्ये मिस्टर ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन किताब प्रतीक शिरार याने मिळवला तर मिस कॅटेगरीमध्ये मिस ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस हा किताब साक्षी चव्हाण हिने पटकवला आहे आणि तसेच मिसेस ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस याचा विनर ठरल्या पूजा माले तसेच लहान गटामध्ये अन्विता मोरे विजेती झाली आणि मोठ्या गटामध्ये सलोनी शिवाडे हे विनर झाले हा ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस शो विशाल राजेंद्र घोलक हे शो डिरेक्टर तसेच कोरिओग्राफर म्हणून होते तर या शोसाठी ज्युरी म्हणून केतन गायकवाड विद्या लटे कांबळे सविता एस के हे होते व प्रोडक्शन हेड गणेश शिंदे शोचे मॅनेजर सुशील सोनावणे आणि संतोष मुलतानी व प्रतीक्षा घोलक हे होते वेस्टर्न कॉस्ट्यूम नम्रता काळे व ट्रॅडिशनल कॉस्ट्यूम वर्षा बनकर या होत्या तसेच मिस्टरसाठी मावळा पेहरासाठी विकास चोपडे होते हा शो पूर्णपणे संस्कृतीला जपून आपल्या संस्कृतीला कोणतेही गालबोट न लागता व्यवस्थित संपन्न झाला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पी एस आय राजेंद्र घोलक सुनीता घोलक मनसे लोणावळा शहर अध्यक्ष संगीता गुजर ट्रॉफी स्पॉन्सर संजय गुजर हे होते तसेच बलोच चित्रपटात खलनायकाची भूमिका केलेले श्री प्रसाद सुर्वे तसेच रोशन शेट्टी स्पोर्ट्स कॉमेंड्री सेलिब्रिटी गेस्ट म्हणून व त्यांच्या चित्रपटाचं प्रमोशन करता उपस्थित होते तसेच यावेळी अल्याड पल्याळ चित्रपटाची पूर्ण टीम उपस्थित होती यामध्ये लेखक दिग्दर्शक प्रत्यम एस के पाटील भाग्यम जैन प्रसाद खैरे पुषा वा यांच्या नवीन चित्रपटाच्या प्रमोशन करता उपस्थित होते या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना कदम यांनी केले धन्यवाद गाव दर्पण ट्वेंटी फोर न्यूज चॅनल माध्यम समन्वयक सुहास संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा कलायच्या आधी बोल Who's over on stage, the actress of Alain

गणपती बाप्पा अरे नाही आपण महाराष्ट्रात राहतो गणपतीचं नाव सर गणपती बाप्पा नमस्कार मी तुमचे मस्त पाहते मी चित्रपटाबद्दल काही बोलण्यापेक्षा मी पहिले आपण टीझर बघूया आणि टीझर